प्रसिद्ध अभिनेते sayaji shinde यांचे सिनेसृष्टीत अनेक मित्रमैत्रिणी आहेत, पण त्यांचा लहानपणीचा एक मित्र अनेकदा त्यांच्यासोबत दिसतो. त्याच बालमित्राची एक इच्छा पूर्ण करण्यासाठी सयाजी शिंदेंनी चक्क खाजगी विमान बुक केलं आणि मित्राला सरप्राईज दिलं. चला तर पाहुयात हा व्हिडिओ.
आठ आठ मांडी घालून
आठ बैलगाडीत बसतात, मांडी घालून
असं आठ कुठं काय दहा बी बसतात की.
असं दाटी वाटीने इथे पण बसतेलच की.
तसं बसायला लागलं बस.
अहो विचार की
चालू केला का?
आवाज यायला लागला की.
आपल्या त्या विमानात आलं होतं.
चालू का विचार त्यांना, तू चालवतो का विचार? चालवतोस का? चालव की. अरे ते बघ, ते बघ, ते बघ, हँडल बघ, असा वाढला. आता वाढतात का नाही असा? ते बघ खाली हँडल बघ, दिसतो का हँडल? हा, त्यांना मागं वाढणार. ते बघ, हा. ते असं मागं वाढला की बैलाचा कासरा असतो का नाही, तसा हे जरा असा कासरा आहे दोन्ही बाजूला. हे असं केलं की वरती जातं, असं केलं की खाली जातं. काय कळतं का काय बोलते तुला? तर काय आंधळ्यासारखा वाटतोस तिकडे बघायला.
मग घालू नको म्हटलं ते का?
मराठी, हिंदी तसेच साऊथमध्ये आपल्या अभिनयाचा डंका वाजवणारे sayaji shinde प्रेक्षकांचे लाडके अभिनेते आहेत. न केवळ अभिनयासाठी तर माणुसकीसाठी ओळखले जाणारे sayaji shinde त्यांच्या मित्रप्रेमासाठी सध्या चर्चेत आहेत. तसे पाहिले तर सिनेविश्वात त्यांचे बरेच मित्रमंडळी आहेत, पण खऱ्याखुऱ्या आयुष्यातील बालपणीच्या मित्राची साथ त्यांनी कधीच सोडलेली नाही. नुकतीच सयाजी यांनी आपल्या खास जिवलग मित्राची इच्छा पूर्ण करण्यासाठी चक्क विमान बुक केल्याचं समोर आलंय. सोशल मीडियावर हा व्हिडिओ सध्या व्हायरल झाला असून सर्वत्र त्यांच्या मैत्रीची चर्चा आहे. sayaji shinde यांनी आपल्या बालपणीच्या मित्राला एक खास सरप्राईज दिलाय, ज्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होतोय. या व्हिडिओमध्ये sayaji shinde आणि त्यांचा अत्यंत जवळचा मित्र यांनी विमानातून प्रवास केल्याचं दिसतंय. त्यांच्या मित्राला विमानातून प्रवास करण्याची इच्छा होती आणि याच इच्छेखातर सयाजी शिंदेंनी चक्क चार्टर्ड फ्लाईट बुक केली. त्यानंतर आपल्या मित्रासोबत त्यांनी विमानातून प्रवास केला. सयाजी शिंदेंनी या व्हिडिओसोबत कॅप्शनमध्ये म्हटलंय, मित्र वणव्यामध्ये गारव्यासारखा. आयुष्यात काही क्षण असे असतात जे पैशात मोजता येत नाहीत, प्रेमाने आपण मोठे बनतो. सयाजी शिंदेंनी हा व्हिडिओ त्यांच्या यूट्यूब चॅनलवर शेअर केलाय. Private jet with Shivaji Sheth असे या व्हिडिओला टायटल दिलंय. या व्हिडिओत sayaji shinde आपल्या दोस्तासोबत धमाल मस्ती करताना दिसतायत. सयाजी शिंदेंमधला अभिनेता नव्हे तर यावेळी फक्त मित्र दिसून आला आणि म्हणून हा व्हिडिओ नेटकऱ्यांच्या पसंतीस पडताना दिसतोय. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते आम्हाला कमेंट करून सांगा आणि मनोरंजन विश्वातील नवनवीन अपडेटसाठी Only Maniniला सबस्क्राईब करा.